आपली जोपर्यंत एकी होत नाही, शेतकऱ्याची आणि आपल्या मराठीची ज्या दिवशी एकी होईल त्या दिवशी आपल्या मालाला हजार टक्के भाव राहील. पेट्यानं हजार टक्के. कांदे पाच हजार रुपये दोन महिन्यापूर्वी असते, या बाळ खाऊनी चाळीस टक्के निर्यात लावली, आता निर्यात उठवली आणि त्यांनी त्यांच्याही घातली. कांदे चार हजार रुपये आले आज. पाणी आहे किती शेतकऱ्याला पाणी आज? चांदवड पट्ट्याची बघा परिस्थिती, आमच्यापासून दोन किलोमीटर लोकांना पाणी नाही. आणि एकवीस चारी सोडायला आणि पंचवीस सोडायला हा भाड खाऊन आणलाय. किती पाया पडावला अधिकार आहे, तेव्हा पाणी आलंय चारीला. त्याच्यात खूप लोकांनी संघर्ष केलाय ते पाणी सोडायला. हा, आणि त्याच्या चाट्या म्हणते का मी पाणी सोडू तुमचे? हा? अरे काय लाजा वाटलं पाहिजे आपल्याला. काय दिसते मीटिंग आणि भानगड नाही चालणार. उद्या गाड्या फोडण्यासाठी सगळ्यांनी जातीने पहिला गुन्हा माझ्यावर होता, त्याच्या आईला मी बी तयार आहे पहिला जेलमध्ये बसायला, काही फरक नाही पडायचा मला. जय शिवराय, जय शिवाजी.